मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग एकवीस. आता पुढे. पारवी वैभव घरी आले. त्यांनी बाईक घरापुढे लावली तसे ती पटकन उतरून घरात गेली. तो तिथे दारात बसलेल्या आजोबा आणि काकांशी बोलत थांबला, पण लक्ष तिच्याकडेच होते. अशी अचानक का गेली ती? गप गप वाटली. सोनल काही बोलली तर नाही ना? पण ती काय सांगेल, मी तर पारवीला आधीच सर्व सांगितले आहे. शिवाय आता तिचे लग्नही जवळपास ठरले आहे. आता माझ्याबद्दल अजून तिच्या मनात काही असेल असे वाटत नाही. खोलीत येत पारवीने कपडे चेंज केले. त्या ड्रेसची घडी करत असताना तिला पुन्हा तेच विचार आले. जेव्हा ती तो ड्रेस घालून तयार झाली होती तेव्हा सोनलचे बोलणे तिला आठवले. छान दिसतोय तुला हा ड्रेस, सोनल मागून येत म्हणाली. हो का, thanks. खूप सुंदर ड्रेस आहे. पारवी वळून पाहत म्हणाली. हा ड्रेस तुला छान दिसतोय. आता तू हा तुलाच ठेव. आता हा माझ्या काही कामाचा नाही. ती उदास चेहऱ्याने म्हणाली. असे का म्हणतेस? हा ड्रेस तर नवीनच आहे आणि एक्सपेन्सिव्हही वाटतो. नवीन नाही, पण मी जपून ठेवला होता. पण आता त्यावर माझा अधिकार नाही, कारण तो वैभवनेच मला गिफ्ट केला होता जेव्हा आमचे लग्न ठरले होते तेव्हा. सोनल मीठ मसाला लावून म्हणाली. तो ड्रेस त्यांनीच तिला दिला होता आईच्या सांगण्यावरून तिच्या बर्थडेला. सोनलला ते पण माहीत होते की त्यात त्याचा हेतू नव्हता, पण तिने नकली स्टोरी बनवून तिला सांगितली होती. तिचे ते बोलणे ऐकून क्षणभर तरी तिला काही कळतच नव्हते की नक्की काय बोलत आहे. लग्न ठरलेले म्हणजे कधी? पारवी कसेबसे एवढेच बोलून गप्प झाली आणि वैभव तिला जे बोलला होता ते ती आठवू लागली. आता तिलाच प्रश्न पडला होता की त्यामुळे वैभवही नक्की काय म्हणाला होता. तिच्या चेहऱ्यावरचे उदास भाव पाहून सोनलने अजून सांगायला सुरुवात केली. हो, आमचे लग्न ठरले होते. वैभव तुला म्हणालाच असेल ना? सोनल मुद्दाम तिला इमोशनली सांगत होती. हो, म्हणजे बोलला होता तो. पण पारवी किंचित तणावलेली होती. ती स्वतःशी विचार करत पुन्हा म्हणाली, वैभव तर लग्न ठरल्याचे काहीच म्हणाला नव्हता. त्याचं बरोबरच आहे म्हणा. आता तो सगळं खरं थोडी सांगणार आहे. मुले अशीच असतात, पण तुला काय कळायला हवे म्हणून सांगतोय. त्याला काही बोलू नकोस. सोनल गरीब तोंड करून म्हणाली. नाही, मी नाही सांगणार. पण हे खरं आहे का? पारवी भावूक होत. जसे तुझे लग्न ठरले होते अनिकेत सोबत, तसेच आमचेही ठरले होते. खूप खुश होतो आम्ही की आम्हा दोघांचे लग्न व्हावे. दोन्ही घरात आनंदाचे वातावरण होते. आम्ही दोघे तासन तास गप्पा मारायचो, फिरायला जायचो, खूप वेळ घालवायचो एकमेकांसोबत. खूप सुंदर दिवस होते ते. पण कुणाची नजर लागली काय माहीत. पण असो, नशिबाचा भाग आहे.
माझेच नशीब खराब असेल की असे सर्व घडले, सोनल रडून सांगत होती. का, असे काय झाले मग? पारवीने. काही नाही, तुझं लग्न मोडले आणि वैभवला नाईलाजपणे तुझ्याशी लग्न करावे लागले. जर का तुझं लग्न मोडले नसते तर वैभव आणि मी. ती बोलत असताना एकदम गप्प झाली. पण पारवी मात्र तिचे बोलणे ऐकून गोंधळली होती. वैभव फक्त आपल्यावरच प्रेम करतो हे तिला चांगलेच माहीत होते, पण तरीही सोनलला असे सांगताना पाहून ती चक्रावली होती. पण वैभवचे पूर्वीपासून माझ्यावर प्रेम होते. तो मला म्हणाला होता, तुमचे लग्न वगैरे ठरले असते तर तो माझ्याशी लग्नाला तयार झालाच नसता. पारवी चिडली होती, पण ती शांतपणे म्हणाली, हा फोटो बघ, आम्ही दोघे फिरायला जाताना काढलेला होता. तिने तिला घरी सोडताना जो सेल्फी काढलेला होता तो दाखवला. तो पाहून पारवीचा चेहरा पडला होता. ती गप्पच होती. सर्व गोष्टी नकळत घडल्या आमच्याकडून. खरंच वैभव असा वागला होता का? तिच्या पुढे प्रश्न होता. असे काही नाही, वैभव तसा मुलगा नाही की पैशांसाठी लग्न करेल. तो तसा मुलगा नाही, तुम्हालाही माहीत आहे, पारवी जरा रागाने म्हणाली. काही असो, पण सोनलच्या आयुष्याचा तर खेळ झाला त्याच्यामुळे. अर्थात त्याला कुठेतरी तू पण कारणीभूत असेलच ना? तुम्हाला एवढेच वाटत आहे तर मी वैभवलाच बोलवते आणि खरं खोटं करून टाकू, पारवी म्हणाली. तशा त्या दोघीही घाबरल्या. वैभवला कळले तर आपण असे सांगितले आहे तर आपले काही खैर नाही या विचाराने सोनलचा घाम फुटला. उगाच त्याला कशाला बोलवतेस? सोनल घाबरली होती तसे न दाखवता. मग आत्ता काय इच्छा आहे सोनलची? मग आत्ता काय इच्छा आहे सोनल तुझी? वैभवने पुन्हा तुझ्याशी लग्न करायचं हवे का? बरं ठीक आहे. तशी ती गप्पच, पुढे काही बोलायला चान्सच राहिला नव्हता. परत काही तिच्यापुढे त्या परत काही तिच्यापुढे तो विषय काढणार नाही असा बंदोबस्त तिने केला होता. पण वैभवचं काय? त्याला पण चांगलाच धारेवर धरायचे होते तिला. काय खरं आणि काय खोटं ते पाहायला. वैभव तयार होऊन ऑफिसला निघाला होता. ती त्याला डब्बा द्यायलाही द्यायलाही बाहेर आली नाही. एरवी ती किचन मधून पळत बाहेर येऊन त्याच्या हातात डबा. तो चिडून डोळे मोठे करून पाहायचा. त्यावर ती जीभ दाखवत आत पळून जायची. त्यालाही ते आवडायचे. पण आज तिने रियाला का बरं डब्बा द्यायला सांगितला असेल? तो कामाच्या गडबडीत निघून गेला, पण संध्याकाळी तो आठवणीने तिला आवडते म्हणून आईस्क्रीम आणि गुलाबजामुन घेऊन आला. सर्वांसाठी एक बॉक्स आणि तिच्यासाठी वेगळा. त्याने घरात येत तिला शोधले. ती देवापाशी दिवा लावत होती. त्यानेही नमस्कार करून तिच्या हातात खाऊ दिला. आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेव बघ, नाही तर वितळली असेल कदाचित, तो हसत म्हणाला. तिने काही न बोलता ती पिशवी घेत तिने त्यातील आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेवली. मिठाई फक्त घेऊन. मिठाई फक्त घेतला आणि सर्वांना वाटू लागली. तो गप पाहत होता, हिचं नक्की काय चालू आहे. नंतर जेवणही उरकली. सर्व आवरून पारवी बाहेर अंगणात सिंधू आणि रियासोबत गप्पा मारत बसली होती. ती घरात सर्वांशी बोलत होती, फक्त त्याच्याशी बोलत नव्हती हे त्याच्या लक्षात आले होते. पारवी, जरा माझा लॅपटॉप हे त्याच्या लक्षात आले. पारवी, जरा माझा लॅपटॉपचा चार्जर कुठे ठेवला आहे शोधून दे. वैभव तिला आवाज देत म्हणाला. लॅपटॉप बॅगेतच असेल, ती तिकडून म्हणाली. नाहीये, मी शोधले. तू कुठे ठेवला असेल गडबडीत. तो मुद्दाम तिला खोलीत बोलवण्यासाठी आता सर्वांसमोर डायरेक्ट बोलू नव्हे बोलू शकत नव्हता. हा वैभव पण ना, त्याला जवळच्या वस्तू दिसतच नाही, सगळे आयते पाहिजे. ती रागातच उठली आणि एकदाचे शोधून त्याच्या त्याच्या गळ्यात बांधते. ती घाईतच खोलीत जाऊन चार्जर शोधू लागली. तसे तो तिच्या मागेच खोलीत आला आणि दार लावून टाकले. हा काय चार्जर इथेच आहे टेबलवर, ती म्हणत वळली तसे तो एकदम समोर उभा होता. ती दचकलीच. चार्जर आहे, पण तू नव्हतीस ना, तो म्हणाला. तसे ती त्याला इग्नोर करून बाजूने जाऊ लागली. तसे त्याने तिला अडवत बेडवर बसवले. काय झाले आहे तुला? रागावले आहेस का? काही झाले असेल तर स्पष्ट सांग ना. असे गप राहून मला थोडी कळणार आहे तुला काय झाले आहे ते. तो तिला जवळ घेत म्हणाला. काही नाही झाले. मी त्याच्या ती त्याचा हात झटकून निघाली. तसे त्यांनी तिच्या हाताला धरून तिला बेडवर पाडले आणि तिच्यावर येत तिचे दोन्ही हात त्याच्या हातात बंदिस्त करत तिला विचारले, सांगणार आहेस की नाही? तुझ्याकडे फक्त पाच मिनिट आहेत. तो कामुक नजरेने तिला विचारत होता. वैभव उठ. ती चिडून. बरं सांगते. मला सांग, हा ड्रेस तू जो मी आज घातलेला होता तो तू सोनलला दिला होता का? पारवी म्हणाली. हो, मीच दिलेला आहे. का दिला होता म्हणजे तुला काय वाटतं? तो हसत. तुमचे लग्न ठरले होते ना, म्हणून दिला होतास ना? काय? कोण बोलले तुला? सोनल बोलली. सोनल बोलली का? कुणी नाही बोलले, पण तू खरं खरं सांग. पारवी चिडून. अगं तो मी रियाला आणला होता, पण तिला झाला नाही म्हणून सोनलला म्हणून आईने सोनलच्या वाढदिवसाला तो तिला दिला. पण तुला कोण बोलले आणि यावरून तू चिडत होतीस का? तो चकित होऊन दूर हो. तो चकित होऊन दूर हो. ती त्याला दूर करत उठून बसली. खरं सांग, त्या सोनलचं आणि तुझं लग्न ठरले होते का? ती त्याला रोखठोक विचारत होती. ए नाही, तुला कोण बोलले? सोनलच बोलली असणार. तिला फोन लावण्याचा तोच तिने तो हात तोच तिने हातातून घेतला. तू खरं बोलत आहेस ना? मग मला पुराव्याची गरज नाही, ती म्हणाली. पण तुझा माझ्यावर विश्वास आहे आहे ना नक्की? पण तुझा पण तुझा माझ्यावर विश्वास नाहीये, त्याच्यामुळे मी तिला फोन करून विचारतो. तो तिच्या गालावर हात ठेवत. स्वतःपेक्षा जास्त आहे मग कुणी काहीही म्हटले तरीही. आणि हो, मला कितीही राग आला तरी मी तुझ्यापासून दूर नाही राहू शकत. लव्ह you. असे म्हणत तिने त्याला जवळ ओढले आणि ओठ त्याच्या ओठांवर टेकले. रात्रीचं चांदणे पुन्हा एकदा दोघांच्या प्रेमात फुलून ला फुलवू लागले. दोघे एकमेकांच्या प्रेमात काठोकाठ बुडले होते. दिवस रात्र सरत नव्हते. घरात सर्व ठीक सुरू होते. अशातच शेतीची कामे सुरू झाली. सर्व शेताच्या कामावर जाऊ लागले. घरात कामांची जबाबदारी पारवीवर पडली. रिया तिला मदत करत असे, पण तिचे रोज काही वेळ क्लासेस असायचे. एक दिवस पारवी, रिया आणि सिंधू अशा तिघी मिळून नदीवर जायला निघाल्या होत्या, कारण पाण्याचा थोडा प्रॉब्लेम सुरू होता. पण पारवी त्यांनी तिला समजावत नदीवर जाऊ दिले नाही. त्यात एवढे कपडे धुवायचे म्हणजे एका माणसाचे काम नव्हते. पारवीला तर कपडे धुवायचे माहीतच नव्हते, पण तरीही ती कसेबसे धुवत असे. एरवी सिंधू आणि रिया कपडे धुवायच्या आणि कधी कधी तर त्या दोघीच नदीवर जायच्या आणि तिकडून कपडे धुवून आणि सुकून पण आणायच्या. पारवीला पण नदीवर जाण्याची इच्छा होत असे, पण वैभवने ताकीद दिल्यामुळे ती अजून तरी नदीवर गेली नव्हती. वैभवला दुसऱ्या दिवशी सुट्टी, त्यामुळे दोघांना थोडा निवांत वेळ मिळाला होता. ते दोघं अंगणात बसले होते. मस्त वाटते इथे. चांदणे किती छान पडले आहेत. चंद्र पण आहे. तो तिच्या खांद्यावर हात ठेवत त्यांनी म्हटले. ते सगळे ठीक आहे, पण तू आज साडी का नेसले आहेस? तो विषय बदलत. मध्येच साडी कुठून आली आता? ती चिडत. साडी नको मग सोडू का? तो खट्याळपणे म्हणाला. चुप, कुणी ऐकले तर? ती त्याला दम देत. एवढे रात्री कोण येणार आहे? भूत ऐकतील फक्त. तो, वाव, तुमच्या गावात भूत पण आहेत का? पारवी एक्सायटेड होऊन. असतील, मी कधी पाहिले नाही. पण तू का इतकी एक्सायटेड होऊन भूताचे नाव ऐकत आहेस? तो हसत म्हणाला. अरे म्हणजे गावात भूते असली की त्यांच्या स्टोरीज असतात, मग त्या ऐकायला मला आवडतात. ती म्हणाली. मग तू आजोबांना विचार, ते सांगतील. आणि आम्ही लहान असताना तर नदीवर गेलो की. वैभव बोलत असताना तिने मध्येच विषय काढला. हे नदी किती लांब आहे रे इथून? खिळखिळे करत. ते का बरं? ते मी असेच विचारले, मला जाऊ वाटत होते. सिंधू आणि रिया जातात कपडे धुवायला, मी जाऊ का त्यांच्यासोबत? काय? तू नदीवर कपडे धुणार? कांट इमॅजिन कशी दिसशील तू. तो हसू लागला. चुप. ती त्याचं कान पिळत. ए, तुला पोहता येत नाही आणि आली मोठी नदीवर कपडे धुणारी. मला माहीत होतं तू असेच काहीतरी बोलणार. ती नाक फुगवत.
अगं पण चांगल्यासाठीच सांगतोय. वाहून गेलीस तर मग कुठे? आणि त्या नदीत तर भुते पण आहेत. वैभव मुद्दाम ती जाऊ नये म्हणून सांगत होता. काय? नदीत भूत? ती चकित होऊन, हो मग काय, ज्यांना पोहता येत नाही त्यांना पकडून ठेवते एकदम घट्ट, गरम मिठी गरम मिठीत. जणू तो सांगता सांगता एकीकडे तिला मिठीत घेऊन सांगत होता. ती घाबरून गप्प होती. आणि मग पुढे? ती, आणि मग तो असा सर्वांगाला स्पर्श करतो. वैभव उगाच त्याच्या मनाच्या दंतकथा सांगून तिच्याशी जवळीक करत होता. त्याचे हात तिच्या कमरेवर, पाठीवर फिरत होते. आणि मग मानेला चावा घेतो. असे म्हणत त्याने ओठ तिच्या मानेवर टेकवले तशी ती ओरडली, आ. ए वरडतेस कशाला? घाबरायला काय झाले? मी आहे ना इथे. तो, गप तू उगाच कुठला आगाव कुठला. मी चालली झोपायला. ती उठून जाऊ लागली. तो तिच्या मागे जाऊ लागला. जाऊन जाऊन जाशील कुठे? तू जिथे मी तिथे. मी न माझा राहिलो आता. असे म्हणत तो पुढे निघून गेला. ती मात्र गालात हसली. दोन दिवसांनी वैभवला न सांगता पारवीने नदीवर जाण्याचा बेत आखला होता. पण अकरा वाजून गेले तरी तो घरातच होता. ती त्याची ऑफिसला जाण्याची आतुरतेने वाट पाहत होती. पण तो घरातल्याच कपड्यांवर होता. तिने त्याला घालण्यासाठी कपडे बेडवर ठेवले, पण त्याने त्याकडे पाहिलेच नाही. तो तिच्या तो त्याची फाईल काढून लिखाणकाम करत होता. म्हणून ती म्हणाली, तुमचे कपडे इथे ठेवले आहेत. हम्म. तो एवढेच म्हणाला. मुद्दाम डब्बा पण भरून ठेवला आहे. किती वाजता निघणार आहे तुम्ही? पारवी पुन्हा विचारू लागली. तसे तो चकित होऊन पाहू लागला. का, मी घरात थांबलेला आवडणार नाही का तुला? तो तिच्याकडे पाहत म्हणाला. पण आज सुट्टी नाही ना? ती, पण तुझ्यासाठी मला कायम सुट्टीच असते ना. फाईल बाजूला भिरकावत म्हणाला. खरंच नाही जाणार का ऑफिसला आज? तू म्हणत असशील तर नाही जात. तो, नको आज जा तुम्ही, उद्या राहा, ओके? पारवी नजर चोरत. अगं पण आज नवरा एवढा थांबायचं म्हणत आहे तर तू का कामावर पाठवत आहेस? तो तिला मिठीत घेत म्हणाला. खरंच नाही जाणार आहेस का? ती, तिला आता टेन्शन आले होते. नाही जाणार, आज मी रजा टाकली आहे. पण मला श्यामला सोबत घेऊन जायचं आहे. त्याच्या कॉलेजचं ऍडमिशन करायचं आहे. वैभव शांतपणे म्हणाला. ते ऐकून तिने सुटकेचा श्वास टाकला. हुश, कुठेतरी जाणार आहे या गोष्टीने ती खुश झाली. तिच्या एकंदरीत वागण्यावरून त्याला डाऊट आला होता, पण तो काही बोलला नाही. थोड्या वेळाने ते दोघे निघाले. तो आज ऍडमिशनसाठी तालुक्याच्या ठिकाणी जाणार होता. ते दोघे गेले तसे पारवीने त्या दोघांना खुणावले, रस्ता साफ आहे, चलो. त्यांनी डब्यात भाकरी भाजी घेतली आणि कपडे घेऊन नदीच्या दिशेने निघाल्या.
कडक ऊन पडले होते, पण गार हवा सुटली होती. त्या हळूहळू उतारवरून खाली जात होत्या. वहिनी, तुम्ही आल्या खऱ्या, पण दादाला समजले तर आमचे काही खरं नाही, रिया म्हणाली. तुम्हाला काही नाही बोलणार, आम्हालाच धारेवर धरेल तो. सिंधू, असे काही नाही होणार. त्याला का म्हणून आपण घाबरायचे? मी बघते काही बोलला तर, पारवी ठामपणे म्हणाली. पारवीला गावातील नदी, विहिरी, शेतमळे, लहान लहान पायवाटा लहानपणापासूनच खूप आवडायचे. जाताना गावातील बायका खूप प्रेमाने आणि आपुलकीने तिला आवाज देत होत्या. गावातील सर्व बायका मला ओळखतात का? पारवी त्या दोघींना विचारू लागली, कारण ती फारशी कुणाला ओळखत नव्हती. हो, मग दादाला ओळखतात, मग तुम्हाला ओळखणारच. दादानेच तर गावाला प्रत्येक घरात नळ आणण्यासाठी ग्रामसेवक आणि सरपंच यांना सोबत घेऊन खूप प्रयत्न केले. नाहीतर आमच्या गावात पाण्यासाठी बायकांना रोज रोज मरमर पाणी वाहावे लागायचे, सिंधू म्हणाली. पारवी चकित झाली. पारवी चकित झाली. गावात येणाऱ्या योजनांमध्ये नेहमी त्याचा हस्तक्षेप असतो. आपलं गाव सुधारावं यासाठी नेहमी प्रयत्न करत असतो, रिया म्हणाली. मला नव्हतं माहीत. बरं बरं झाले सांगितले, पारवी हसली. नदी बरीच दूर होती. उन्हाच्या धापा लागल्या होत्या. त्या झाडांच्या सावलीतून त्या हळूहळू जात होत्या, पण काही ठिकाणी झाडेच नव्हते. नदी जवळ आल्यावर थंडगार हवा सुरू झाला. नदी पात्रात असलेल्या पाण्याचा आवाज येऊ लागला. वाहत्या पाण्याचा खळखळ आवाज. ती तिची नाजूक पावले टाकत खाली खडकावर गेली. वाव, मस्तच वाटत आहे इथे, पारवी सगळीकडे पाहत म्हणाली. वहिनी, सांभाळून, तिथे घसरण आहे. रिया ते ऐकून पारवी त्यांच्या दिशेने आली. पारवी ते ऐकून त्यांच्या दिशेने आली. त्यांनी मज्जा मस्ती करत कपडे धुतले आणि तिथे खडकांवर सुकत टाकले आणि त्या दोघी पाण्यात उतरून पोहू लागल्या. पारवीसाठी हे सर्व नवे होते, त्यामुळे ती घाबरून होती. तसे तिथे त्यावेळी कुणी नव्हते. इतर बायका होत्या, पण त्या थोड्या दूरवर होत्या. या वहिनी, आम्ही आहोत, रिया म्हणाली. पारवी हळूच पाण्यात उतरली. तसे तिला मस्त वाटू लागले. वरून तापलेले ऊन आणि त्या पाण्याचा थंडावा. असे वाटत होते की पाण्यातच डुबून जावे. किती थंड पाणी आहे, पण मस्त. जास्त खोल नाही ना? तिकडे पुढे या, सिंधू म्हणाली. रिया आणि सिंधू तिला पोहायला शिकवत होत्या. तेव्हाही हळूहळू पोहू लागली. एकीकडे त्यांच्या गप्पा सुरू होत्या. पोहत असताना पारवीचा पाय खालून कुणीतरी पकडला असे तिला वाटले. माझा पाय अडकला आहे, पारवी घाबरून. कुठे काय सिंधू? इतक्यात पुन्हा कुणीतरी तिच्या कमरेला स्पर्श केला. तेव्हा तिच्या लक्षात आले, पाण्यात काहीतरी आहे. आ, भूत, सोड मला, पारवी ओरडू लागली. तसे तो पाण्याबाहेर आला आणि मग ती पापण्यांची उघडझाप करून पाहू लागली. वैभव, तू?
ती घाबरलीच होती. तिकडे सिंधू आणि रिया, हा इथे दादा कधी आला? त्या पण चकित, कारण तो दुसरीकडून पोहत आला होता. तू कुठून आलास, कसा आलास? पारवी तिचे ओले केस मागे घेत, ते जाऊ दे, तू इथे काय करत आहेस? तो तिला जवळ येत. मी इथे कपडे धुण्यासाठी, ती अडखळत म्हणत होती. असे पाण्यात पोहून कपडे धुणार होतीस का? तो, नाही, ते मी घसरून पडली तर म्हटले भिजलेच आहे तर पोहायला शिकावे. तिला काय बोलावे सुचत नव्हते म्हणून ती काही पण बडबडत होती. ते ऐकून तो हसू लागला. पोहायला शिकायचं होते तर मी आहे ना, मी शिकवतो, असे म्हणत त्याने मागून तिला मिठी मारली. ती हळूच लाजून, वैभव आता असे हात पसरायचे, असे सांगून त्याने हळूच तिच्या हातावरून त्याचे हात घेत हळूहळू पाणी दूर सारवायला सुरुवात केली. पाठीला त्याचा ओला स्पर्श झोंबत होता. त्याचे ते कठोर आणि रुबदार स्पर्श तिच्या शरीरावर रोमांच उभे करत होता. त्यात तो इतका जवळ होता की पोहायचं लांबची गोष्ट, ती तिथे का आली होती ते पण ती विसरली होती. त्याचेही कपडे भिजले होते. त्या ओल्या कपड्यांचा स्पर्श वेगळाच होता. पाण्यात त्याच्या परफ्यूमचा सुगंध अजून तिला जवळ करत होता. बेधुंद दोघे नदीच्या पात्रात असलेल्या एका खडकावर उभे होते. एकीकडे त्या दोघी पोहत होत्या. दोघं एकमेकांना पाहत होते. तिला असे भिजून चिंब झालेले पाहून त्याचा राग तर केव्हाच त्या नदीत वाहून गेला होता. तिच्या सर्वांगाचा मोह त्याला होत होता. म्हणून संधी पाहून त्याने पटकन तिच्या ओठांवर किस केले. तरी तिने डोळे मोठे करत, वैभव काय करत आहेस? कुणी पाहिले तर काय म्हणेल? ती इकडे तिकडे पाहत म्हणाली. अगं नको करू का असे? त्यांनी तिला जवळ ओढले आणि तिच्या मानेवर किस केले. काय सुरू आहे तुझं? मी जातो. ती त्याला दूर करत. अगं पण तुला पोहायला शिकवायचं होतं ना? तो मागून तिचा हात पकडत. असे शिकवतात का पोहायला? बरं बरं, आता सिरियसली शिकवतो, तो रिक्वेस्ट करत म्हणाला. ते दोघे पोहत पोहत हळूहळू पुढे जाऊ लागले. तसे सिंधूने आवाज दिला, तुम्ही थांबा, आम्ही कपडे घेऊन पुढे जातो. ती म्हणाली, नाही नको, आम्ही पण येतो, थांबा. पारवी म्हणाली. नको नको, जा तुम्ही, आम्ही येतो मागून. पारवीला पोहायला आल्याशिवाय आम्ही घरी येणार नाही. काय पारवी? तो पारवीकडे पाहून डोळा मारत म्हणाला. त्या दोघी निघून गेल्या आणि तिथे फक्त ते दोघे. तो वळून तिच्याकडे पाहिले. तिने हळूच पाणी त्याच्या चेहऱ्यावर उडवल्याने त्याने पण ओंजळीत पाणी घेत तिच्या अंगावर उडवले. ती हसली. त्याची हनवटी तिच्या हातात पकडत तिने ओठ त्याच्या ओठांवर टेकवले. चिंब भिजलेले, रूप सजलेले, भरून आले रंग प्रीतीचे. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा आणि आमचा व्हिडिओ आवडत असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि मग समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही रोज पाहू शकता.